नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिला ऑगस्ट हप्त्याची वाट पाहत आहे, पण ऑगस्ट हप्त्याबाबत कुठल्याही प्रकारचं अपडेट अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे हा लवकरच महिलांच्या खात्यामध्ये पाठवला जाणार आहे, पण कुठल्याही प्रकारचा GR August महिन्यासाठी काढलेला नाही आहे. त्याचा अर्थ असा की जर तुम्हाला 15 ऑगस्टपर्यंत हप्ता आला नाही तर समजून जायचं ऑगस्ट आणि सप्टेंबरचे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित पाठवण्याची योजना या ठिकाणी होऊ शकते, म्हणजे दोन्ही हप्ते तुम्हाला एकत्रित या ठिकाणी येऊ शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेल्या आहेत त्या सर्व महिलांची पुन्हा पडताळणी होणार आहे घरोघरी जाऊन, आणि यामध्ये ज्या महिला पात्र होईल त्या पुन्हा सुरू केल्या जाणार आहे. तर ही पडताळणी कशा प्रकारची होणार आहे त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा गाजणार आहे. या पडताळणी प्रक्रियेची जबाबदारी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेली आहे. 26 लाखाहून अधिक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा राज्य सरकारकडून या महिलांची पडताळणी केली जाणार आहे आणि यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांकडून या संदर्भात भरण्यात आलेल्या फॉर्मची पडताळणी केली जाणार आहे, सूक्ष्म अशी पाहणी केली जाणार आहे. राज्यामध्ये यासाठी मोठी मोहीम सुरू होते आणि त्यामुळे पुन्हा एकदा या योजनेची चर्चा सुरू झालेली आहे. राज्यात मोठी पडताळणी मोहीम लाडकी बहीण योजनेकरता आखण्यात आलेली आहे. 26 लाखापेक्षाही अधिक अपात्र महिला आढळलेल्या आहेत या योजनेमध्ये, ज्यांनी सरकारच्या या योजनेचा लाभ घेतलेला आहे अपात्र असून सुद्धा. त्यामुळे पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेचा मुद्दा राज्यभरामध्ये गाजणार आहे. या पडताळणी प्रक्रियेची जबाबदारी राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याकडून याची पडताळणी केली जाणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये अपात्र महिलांची माहिती घेतली जाणार आहे.
आपण एकट्या सोलापूर जिल्ह्याचं उदाहरण पाहिलं तर जवळपास 2,500-3,000 अंगणवाडी सेविका या सोलापूर जिल्ह्यातल्या 1.5 ते 2 लाख लाभार्थी महिला ज्या आहेत त्यांची शोध घेत आहेत. त्यांना अडचण काय आहे की ज्या शहरी भागातल्या महिला आहेत त्यांच्या संदर्भामधले पत्ते सविस्तर नाहीये किंवा ग्रामीण भागामध्ये सुद्धा ज्या पडताळणीसाठीची कागदपत्रांची तपासणी करायची आहे ती अंगणवाडी सेविकेच्या पातळीवरती करत असताना महसूलचे काही कागदपत्र त्यांना तपासायचे. त्यामुळे शक्यता एक वर्तवली अशी जात आहे की जे बोगस लाभार्थी होत्या त्याबरोबरच खरोखरच काही ज्यांना ह्या योजनेमध्ये त्या पात्र आहेत अशा सुद्धा काही कागदपत्र अभावामुळं त्यांचा लाभ भविष्यामध्ये वंचित होऊ शकतो. आता ही मोहीम पूर्ण राज्यभरामध्ये सुरू आहे, कारण मधल्या काळामध्ये पुरुषांनी सुद्धा शासकीय कर्मचाऱ्यांनी सुद्धा ह्या योजनेचा लाभ घेतला हे लक्षात आलं आणि त्यामुळं आदिती तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण राज्यभरामध्ये येत्या काही महिन्यामध्ये ही पडताळणीची मोहीम होईल आणि त्यात आणखी काही आकडेवारी बाहेर येईल, जसं की 28 लाख बोगस लाभार्थी असल्याचं मधल्या काळामध्ये दिसून आलेलं होतं, 2.5-3 कोटी लाभार्थ्यांच्या तुलनेमध्ये. हा आकडा निश्चित वाढू शकतो आणि त्यामुळे सरकारवरती जो अतिरिक्त भार आलेला आहे, जसं 4,500 कोटी रुपये मध्ये या बोगस लाभार्थ्यांनी लाटल्याचं सिद्ध झालं होतं, तो भार सुद्धा कमी होऊ शकतो.
निश्चित राहुल, महिलाच काय पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाडकी बहीण बनून लाभ घेतलेला आहे. त्यामुळे अशी पडताळणी मोहीम होणं आणि त्यातून राज्याचं नुकसान टळणं अत्यंत आवश्यक आहे.
संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. लक्षात ठेवायचं, ज्या महिला अगोदर अपात्र करण्यात आलेले आहे त्यांची पुन्हा पडताळणी केल्या जाणार आहे आणि नंतर त्यांची योजना या ठिकाणी सुरू होणार आहे. म्हणजे या प्रक्रियेला हा महिना पूर्ण लागू शकतो. ज्या महिला अपात्र झालेल्या आहे ते पुन्हा पात्र झाल्यानंतर त्यांना सप्टेंबरपासून हप्ते येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.